हाय, नमस्कार. पुन्हा एकदा सुनंदा एस किचन चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, इथं देवपूजासुद्धा झालेली आहे माझी. तर काहीतरी अडथळे होते म्हणून तीन चार दिवसापासूनची देवपूजा देवपूजा केली नव्हती मी. तर आज देवपूजा पण झालेली माझी. आज पाणी आलेलं होतं आणि आता आमच्याकडे ना चार दिवसाआड पाणी झालेलं आहे, तर चौथ्या दिवशी पाणी येतं. तर त्यासाठी मग लवकरच उठावं लागतं, सर्व काही भांडे वगैरे सर्व भरावे लागतात. तर त्यासाठी बघा, इथं देवपूजा छान झालेली आहे माझी. तर चला, तुम्ही बघितलंच आता सर्व काही माझं आवरून झालेलं आहे. तर बघा, आता इथं हे कांदे, लसूण लसूणसुद्धा आणले मी, काल बाजार होता तर. आणि हे बटाटे पण आणले, हे पण इथं ठेवून दिलेले, कारण फ्रीजमध्ये बटाटे पण ठेवत नाही आणि अंडे पण ठेवत नाही. अंडे जर फ्रीजमध्ये ठेवले ना तर लवकरही उकडत नाही, ते उकडले जातात पण त्याचे साल्ट निघत नाही. त्यासाठी आहे ना अंडे बाहेरच राहू देते मी. फ्रीजमध्ये मी कधीच अंडे ठेवत नाही. आधी ठेवायचे मी, पण भरपूर वेळा मी ट्राय केलं ना तर साल्ट निघत नाही, त्यासाठी मी ठेवतच नाही. सर्व किराणा पण असा भरून दिलेला होता. मी किराणाचा व्हिडिओ तुम्हाला कालच अपलोड केलेला आहे. तर चला, आता नाश्त्यासाठी मी काय बनवणार आहे ते सुद्धा तुम्हाला लवकरच कळणार आहे. हे बघा, सर्व काही क्लीन झालेलं आहे माझं. आणि पाणी आता आहे ना दोन दिवसाआड येतं. पहिले म्हणजे आज आलं की एक दिवसाआड यायचे, आता दोन दिवसाआड येतं, म्हणजे चौथ्या दिवशी येतं. त्यासाठी असे सर्व काही भांडे मला भरून ठेवावे लागतात. आता हे वॉशिंग मशीनसुद्धा मी भरून ठेवते, जोपर्यंत बाकीचं वापरून घ्यायचं, नंतर कपडे लावायचे, नंतर मग ते पाणी यूज करायचं. अशा प्रकारे मी सर्व टॉयलेटमध्ये पण सर्व काही भा भांडे असं भरून ठेवते मी. तर बघा आता आहे ना इथं मला बनवायचे आप्पे नाश्त्यासाठी. तर मी इथं आहे ना कांदा कापून घेतला आहे एक, आणि सर्व काही कापून असं चॉपिंग करून घेणार आहे मी. याच्याने छान चॉपिंग होऊन जातं. असं जाडसरच आपल्याला कापून घ्यायचं आहे. कधीचे आप्पे खाल्लेले तर चला म्हटलं आता आप्पे बनवून घेते नाश्त्यासाठी. आणि सर्वांना आवडतात आमच्या घरी आप्पे, यांनासुद्धा आवडतात, राकेशला पण आणि अंशूला पण आणि मला पण. आता हा कांदा कापून घेतलेला आहे इथं. आता आपल्याला अर्धी शिमला मिरची टाकून घ्यायची आणि शिमला मिरची कांदे हे पण सर्व काही चॉपिंगच करून घेणार आहे मी. हे बघ, ही मिरचीसुद्धा मी असं जाडसरच कापून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता थोडं अद्रक पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण चटणीमध्ये टाकणार आहे मी, त्यासाठी लसूण काय टाकणार नाही इथं. आप्प्यांमध्ये लसूण नाही टाकायचे, चव चालली जाते. अद्रक टाकायचे, छान चव येते. तर बघा एक टमाटा पण टाकलेला आहे मी इथं. आणि अर्ध गाजर आपल्याला इथं कापून बारीक तुकडे करून ते पण टाकून घ्यायचं आहे. आणि आपलं ते गावरानी गाजर तर तिकडे कापलं तोपर्यंत इकडे शेंगदाणे पण भाजले गेले मला माझे. चटणीसाठी मी शेंगदाणे भाजते, भाजून आहे ना साल निघून जाते ना, मग पांढरं शुभ्र होऊन जातात ते, मग चटणी पण आपली छान दिसते. तर अशा प्रकारे बघा हे गाजरसुद्धा इथं मी बारीक कापून इथं टाकून दिलेले चॉपिंग करण्यासाठी, कारण की आपल्याला अजून याच्याहून बारीक पाहिजे त्यासाठी. आणि आता बघा चॉपिंग झालेलं आहे बघा, मस्तपैकी बारीक आणि किती छान दिसतंय. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते. सर्व काही एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर आपल्याला आता इथं एक कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी तीन अर्धा अर्ध्या वाट्या रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकलेलं आहे, दोन चम्मच दही टाकलेलं आहे मी इथं. आणि जे काय आपलं हे चॉपिंग केलेलं आहे ते सर्व काही इथं टाकून घ्यायचं आहे. पाणी लागेल तेवढं टाकायचं आहे. अर्धा ग्लास टाकलं मी आता, पण पाणी लागतं याला, रवा फुगतो ना, रवा फुलतो, त्यासाठी आपल्याला पाणी टाकावं लागतं. आणि मस्तपैकी असं भिजवून ठेवून द्यायचं आहे. अजून लागणार आहे पाणी, आपल्याला जसं जसं पाणी लागतं ना तसं टाकत जायचं. रवावरच तो जाडा बारीक रवा, जाड रवा राहतो ना त्याला थोडं पाणी लागतं, बारीक रवा राहतो ना त्याला कमी पाणी लागतं, म्हणजे लवकर फुलून जातो. जाड रवाला जास्त पाणी लागतं आणि उशिरा फुगतो तो. बघा थोडा जाडसरच आहे तो रवा. आता अशा प्रकारे बघा मस्त भिजून झालेलं आहे आपलं. थोडं अजून पाणी टाकलं मी. आता मी इथं झाकण ठेवते मुरण्यासाठी. आपल्याला जास्तीत जास्त अर्धा तास तरी ठेवावं लागेल. आता तोपर्यंत मी इथं चटणी करून घेते. बघा शेंगदाणे आणि मिरच्या टाकल्या. त्यानंतर लसूण, कोथिंबीर, थोडंसं अद्रक पण टाकलं मी. आता झाकण झाकून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटून घेतलेले. आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. छान झालेली आहे आपली चटणी इथं. आता आहे ना हे मिक्सरतून पाणी पण इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान चटणी झालेली आहे.
आता आपल्याला फोडणी देऊया चटणीला. मी चटणीमध्ये थोडा निंबू पिळला, ते मिस झालं, तुम्हाला दाखवलं नाही. आता इथं राई टाकलं, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला. आता गॅस बंद करायचं आहे आणि आपल्याला त्या चटणीमध्ये टाकायचं आहे. खूपच छान, एकच नंबर. तर चला आपली चटणी पण तयार झाली इथं आणि आपलं आप्प्यांचं बॅटर पण तयार झालेलं आहे. आता चटणी साईडला ठेवू, आपण आप्पे लावून घेऊया. थोडीशी इथं कोथिंबीर कापली मी. आता पूर्ण बॅटर मस्त तयार झालेले, कोथिंबीर टाकली. तर चला आता आप्पे लावून घेऊया. एक कोथिंबीर थोडी मिक्स करते आणि आपल्याला आहे ना इथं खायचा सोडा टाकायचा आहे, थोडा बेकिंग सोडा, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेतलं, मस्त मिक्स झालेलं आहे. आता गॅस पेटून मी इथं आप्पे पात्र ठेवलेले आहे, थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं आप्पे लावून घ्यायचे. एक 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 असं सर्वीकडे टाकून दिलेलं आहे आणि जास्त नाही फुल भरायचे. माझ्याने ना हे पहिल्यांदा असं फुल भरले गेले ना तर ते चिपकून जातात, थोडं कमीच भरायचं आहे. दुसरं पात्र आहे ना व्यवस्थित लावलं ना मी तर पटकन निघाले पण आणि चिपकले पण नाही. हे बघा अशा प्रकारे. आता मी तर झाकण ठेवते. बघा आता पलटून द्यायचे आपल्याला, काही वेळ लागत नाही, पटकन होऊन जातात. बघा आणि छान मस्त झालेले, कलर किती छान दिसतोय आणि खायला पण छान लागतात. अशा प्रकारे सर्वच आप्पे मी इथं पलटून दिलेले आहे. छान झाले मस्त.
आता परत झाकण ठेवते मी इथं. झाले आपले आप्पे, आता काढून घ्यायचे. हे बघा, सर्व काढून घेतलेले मी आप्पे आता एका प्लेटमध्ये. आणि मी हे दुसरं पात्र लावते ना तोपर्यंत तिथं प्लेट तयार करून घेणार आहे मी. हे बघा, अजून एकदा लावून घेते. हे बघा, असं थोडं थोडं भरलं ना तर चिपकत पण नाही आणि छान फुलतात पण. हे बघा, दुसरं पात्र पण असं लावून घेतलेलं आहे मी. मस्तपैकी कमी कमी भरले ना तर छान फुललं होतं हे. चला, आता हे दुसरं पात्र पण लावलं गेलेलं आहे. आता मी याला झाकण ठेवते आणि बघू दोन मिनिटामध्ये आपले आप्पे ना तयार होऊन जातात. आता यांना पण असं पलटून घ्यायचं आहे. आणि चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, सर्व आप्पे मी इथं पलटून दिलेले आहे. बनवायला पण सोपे आणि खायला पण मस्त टेस्टी टेस्टी. तर चला, आजपुरता आता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी प्लेट तयार करून घेते. तर चला, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय.